थांब दो दोन मिनिटं थांब. हे एवढं जाऊ दे.
मनोगत व्यक्त करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज, क्रांतीवीर महामानव बिरसा मुंडा, वीरांगना राणी दुर्गावती मडावी, श्यामादादा कोलाम, वीर बाबुरावजी शेडमाके व अनेक मान्यवर आहे, ज्या ज्या महामानवांनी तुम्हासाठी बलिदान दिलं, ज्या ज्या महामानवांनी तुम्हासाठी हुतात्मा अर्पित केलं, त्या सर्वच्या सर्व महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. या विशाल अशा मोर्चाला उपस्थित असलेले यवतमाळ जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या समस्त माझ्या आदिवासी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आपल्या या मोर्चाला समर्थन देण्याकरिता आलेले सर्वच्या सर्व राजकीय पुढारी, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री फुलके साहेब, सन्मान्य आमचे मामा किनवटचे आमदार भीमरावजी केराम, दशरथजी मडावी, या कार्यक्रमाचा प्रामुख्याने ज्यांनी आयोजन केलं ते राजूजी चांदेकर असेल, ॲडव्होकेट प्रमोद घोडाम असेल किंवा किरणभाऊ कुमरे असेल किंवा पूर्णच्या पूर्ण आयोजन समिती, या सर्वांचं मी मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो. या मोर्चाला अनेक लोकांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करताना आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी आपला कार्यकर्ता म्हणून, समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे मी हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये आपले मोर्चे चालू आहे. आदिवासी समाज हा शांत आणि संयमी समाज आहे, पण हे विसरून चालणार नाही. ही आदिवासीची औलाद हे राज्य शासन करते. आमचा इतिहास सांगतो आम्हाला, सतराशे पन्नास वर्षाचा इतिहास आहे आमचा. या गोंडवानाच्या भूमीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, गडकिल्ले आमचे आहे. आमची संस्कृती आहे, कोणाला डिचवायची नाही. पण लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी आम्हाला डिचवण्याचा प्रयत्न केला त्याला खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा शब्द आहे तुम्हाला. अरे ही आग कोणी लावली माहित आहे का तुम्हाला? ही आग आपल्या जिल्ह्यातून लागलेली आहे. हा आपला आग कोणी लावलेला आहे? आपल्या जिल्ह्यातून लावलेली आहे. आणि आम्हाला लोक काय म्हणतात माहित आहे का? ज्या बंजारा बहुल भागातून राजू तोडसाम निवडून येतो, ज्या बंजारा बहुल भागातून आमचे मामा किनवटचे केराम मामा निवडून येतात, त्या ठिकाणी लोक म्हणतात की पुढच्या वर्षी पाहू राजू तोडसाम कसा निवडून येतो तो. अरे ज्या समाजाने मला जन्म दिला त्या समाजाच्या संरक्षणासाठी माझं बलिदान जरी केलं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी समर्पित आहे. आग तुम्हाला लावता येते, आग आम्हाला विझवता येते. या राज्याचे माननीय मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड यांनी एक बैठक घेतली मुंबईला. मुंबईला बैठक घेण्याच्या पूर्वी बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं, लक्षात ठेवा. बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं. आरक्षण कधी मागितलं? ज्यावेळेस संजूभाऊ राठोडनं मुंबईला बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे. ज्यावेळी महाराष्ट्राचा संपूर्ण आदिवासी उतरला, सर्वच्या सर्व सव्वीस आमदार उतरले, त्यावेळेस त्यांची भूमिका बदलवली आणि माझे सर्व बंजारी बांधवाचे नेते आम्हाला आता म्हणतात, राजूभाऊ आम्हाला एसटीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीमध्ये वर्गीकरण करून एसटीची बी ची मागणी करा. बी वर्ग मागत आहे आता. आणि याचा अर्थ समजून घ्या, ही धगधगती आग ही आजपर्यंत कोणाला एंट्री करू दिली नाही आणि भविष्यात आम्ही एंट्री करू देणार नाही.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अनेक लोकांनी मागणी केली, धनगर असेल, बंजारी असेल, बंजारी असेल किंवा कोणताही समाज असेल, त्या प्रत्येक समाजाने या आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. इथलं कोणताही सरकार असेल त्या सरकारने अनेक वेळा अहवाल पाठवला, पण तो अहवाल केंद्र सरकारने फेटाळून लावला आणि राज्य शासनाने फेटाळून लावला. त्यावेळी आमच्या मंत्रिमंडळामध्ये असले पुरके साहेब असेल, मोघे साहेब असेल, पिचड साहेब असेल, सौरभसिंग नाईक साहेब असेल किंवा गावित साहेब असेल, हे सर्वच्या सर्व त्यावेळी मागणी केलेली होती. आणि त्याही मागणीच्या वेळेस या पाचही लोकांनी सांगितलं होतं, आमच्या पाचही मंत्र्याचा राजीनामा घ्या, पण आम्ही कोणाला घुसू देणार नाही. अरे आम्ही राजकारणामध्ये कोणत्याही पक्षामध्ये असो, पहिले आम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानात दिलेल्या अनुसूचित जमातीचा आरक्षित वर्गातला एस टी कॅन्डिडेटचा उमेदवार आहोत किंवा कार्यकर्ता आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आमची जात अस्तित्वात आहे, आमचं अस्तित्वात असतात, आम्ही अनुसूचित अनुसूचित जमातीच्या सात टक्केच्या आरक्षणामध्ये कोणाच्या बापाला घुसू देणार नाही, हे लक्षात ठेवा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. आता आमच्या घोळाम साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं, चांदेकरांनी सांगितलं, या ठिकाणी वेगवेगळ्या आमच्या समस्या आहे, पण आमची प्रमुख समस्या मात्र ही आमच्या आरक्षणाची आहे. चुकून जरी आम्हाला हात लावण्याचा प्रश्न प्रयत्न केला, एका एकाला कापल्याशिवाय राहणार नाही, हे राजू कोसंबी लक्षात घ्या. आणि म्हणून विचार करा, तुम्ही कितीही प्रयत्न केलात. आमच्या केराम मामाने म्हटलं की पुढच्या वेळेस तुला पाहून घेऊ. आमच्या मामाने पुसदच्या भाषणात सांगितलं, तुम्ही इनबिन तीन जण आहे. किती आहे? इनबिन तीन जण आहे. की माझा आदिवासी समाज भोला भाला आहे, साधा सुद्धा आहे, याचा अर्थ तो अनपढ अनार गवार नाही आहे. हा जनसमुदाय सांगतो की तो पेटून उठलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असलेले आम्ही सव्वीसच्या सव्वीस आमदार आहे, केराम साहेबाला घेऊन आम्ही मागच्या चोवीस तारखेला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्वांच्या सहीनिशी आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला पत्र दिलं. विचार करा, आम्ही सर्वच्या सर्व राजकीय लोक तुमच्या सोबत आहोत, आजी माजी सोबत आहोत. याचा आता संपूर्ण समाज हा एकवटलेला आहे, एकवटलेला आहे. आणि म्हणून घाबरून जाण्याचं काही कारण नाही. काल बंजारा समाज ज्या भूमिकेवर मागणी करतोय, ज्या गॅजेटरच्या भरोश्यावर मागणी करतोय, त्यावेळेस बाबासाहेबांनी कधी ती मागणी, बाबासाहेबांनी ती भूमिका वाचली असेल का? अरे बाबासाहेबा तर देशातल्या सर्व घटना वाचलेल्या होत्या. बाबासाहेबांच्या हैदराबादच्या गॅजेट सोडलं असेल का? सोडलं असेल का? गॅजेट सोडलं असेल का? त्या गॅजेटमध्ये सुद्धा त्यांनी अभ्यास केला. आणि लक्षात ठेवा, माझा बंजारा समाज इथं आदिवासी म्हणून मागतो. अरे बिहारमध्ये, कर्नाटकमध्ये तुम्ही कुठं आहे? तुम्ही त्या ठिकाणी एस सी आहे, एका ठिकाणी ओबीसी आहे. आणि म्हणून संविधानाने त्यावेळी निश्चित केलं की सूची डिसाईड केली एकोणीसशे पन्नास ला, त्या सूचीला कोणी हात लावू शकत नाही. कोणी मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, कोणताही सरकार असेल, ते सरकार हात लावू शकत नाही, हे तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि ज्या भरोशावर बंजारी समाज आरक्षण मागतोय त्या बंजारी समाजाला आंध्र आणि तेलंगणामध्ये ते म्हणतात ते आम्ही एस टी आहोत म्हणून, ते एस टी नाही आहे, त्यांना संविधानिक अधिकार दिला नाही, लक्षात ठेवा. एकोणीसशे शहात्तर ला त्यांना शैक्षणिक अधिकार दिला होता. कोणता अधिकार दिला होता? शैक्षणिक अधिकार दिला होता. अरे चुकीनं आमच्या समाजाने त्यावेळेस लक्ष दिलं नाही, लक्ष दिलं असतं तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला तिथं पैदा होऊ दिलं नसतं. आणि ती सुद्धा केस आमची सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि ती केस जर आम्ही जर जिंकलो तर तुम्ही तिथे बी एस टी राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी विनंती आहे या ठिकाणी, राजू भाऊ, आपण खूप चांगलं नियोजन केलं, तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतोय. पण नियोजन करताना मी तुम्हाला सांगतो, हा जो समाज आहे हा तुमच्या पाठीशी एकवटलेला आहे. हा संपूर्ण समाज आज साठ टक्केच्या आरक्षणासोबत आहे आणि हे आरक्षण आम्ही कुठला माफ होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी देशातले अनेक राज्यांनी वेगवेगळा अहवाल दिला, ते पुरके साहेब मोघे साहेब सांगतीलच, मी शॉर्टकटमध्ये सांगतो. पाच प्रकारचे अहवाल असे गेलेले आहे, ते प्रमोद भाऊने सांगितलेलं आहे. आणि एकही अहवाल ना धनगराच्या बाजूनं, ना बंजाराच्या बाजूनं, ना वंजाराच्या बाजूनं, ना कोणत्याच बाजूनं आहे. परंतु ही आग, ही ज्यांनी आग लावली ना त्यांना विचार करायला पाहिजे. भाऊ, तुमचं अडीच वर्षानंतरचं मंत्रीपद वाचवण्यासाठी तुम्ही केलेला हा राष्ट्रीय प्रोग्राम आहे. अडीच वर्षानंतर आपलं मंत्रीपद शाबूत ठेवण्यासाठी केलेला हा राष्ट्रीय प्रोग्राम आहे. परंतु दोन समाजामध्ये भांडण लावून आपली पोळी शिजवण्याचा प्रयत्न करू नका. अनेक वर्षापासून एका गावामध्ये, एका खेड्यामध्ये आम्ही गुन्ह्या गोविंदांना राहत आहोत. जो समाज गुन्ह्या गोविंदांना राहत होता त्यांना तुम्ही दोन समाजामध्ये भांडवण्याचं काम केलं, ते कृपया करू नका. अरे या ठिकाणी वसंतराव नाईक जात असाल ना, त्यांना माझा इशारा आहे. माझ्या मामाला काय बोललं, मला काय बोललं मला माहित आहे. नाला काय हो, विचार करा. कोणीतरी नालायक माणसाने म्हटलेलं आहे, राजू तोडसामची गाडी टांड्यात येऊ द्या. अबे तुमच्या ढुंगणात दम असेल ना, उद्या येऊन दाखवा. उद्या उद्या येऊन दाखवा, उद्या उद्या राजू तोडसाम प्रत्येक टांड्यात येऊन उद्या बसवान. त्याला वाटत असेल ना गाडी फोडून दाखवा. आम्ही ही भाषा करत नाही. ही भाषा आज याच्यासाठी केली मी की या भाषेमध्ये याच्यासाठी उत्तर दिलं मी की तुम्ही लोकांनी भागूबाई सारखं त्या सोशल मीडियावर आमच्या राजकीय लोकांना काय काय बोलायची जाणीव आहे मला. आणि म्हणून मी ओपन सांगतो तुम्हाला, गलिच्छ राजकारण हे आम्हालाही करता येते, घाणेरडी भाषा आम्हालाही बोलता येते, पण आमची संस्कृती घाणेरडी नाही. आमची संस्कृती ही राजवंशाची आहे. आम्ही राजकीय लोक आहोत, आमचे गडकिल्ले आहेत, आम्ही संविधानाला मानणारे आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास ला संविधानाने आम्हाला जो अधिकार आणि हक्क दिला, त्याच अधिकाराच्या हक्कानंतर आम्ही फक्त या ठिकाणी बसलेले लोक आहे. आम्ही कोणाला विरोध करायला बसलो नाही आहे. आम्ही फक्त आमच्या संरक्षण करण्यासाठी बसलेलो आहोत आणि आमचं संरक्षण अबाधित राहावं म्हणून हे सर्वच्या सर्व लोक तुमच्या पाठीशी आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आणि दुसरी गोष्ट प्रमोद भाऊ, आपण जी मागणी या ठिकाणी केली.